आई शपथ खरं सांगतो या पुस्तकासाठी संजय साबळे यांना करवीर साहित्य पुरस्कार. चंदगड तालुका मराठी अध्यापक संघातर्फे विशेष सत्कार. साहित्य आणि शैक्षणिक योगदानाबद्दल सर्व स्तरातून शुभेच्छा. The new English school, Chandgad येथील उपक्रमशील शिक्षक आणि कोजिमचे तालुका प्रतिनिधी संजय साबळे यांच्या आई शपथ खरं सांगतो या पुस्तकाला करवीर साहित्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या या विशेष यशाबद्दल चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीनं त्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. संजय साबळे हे तंत्रस्नेही शिक्षक असून ते उत्तम वक्ते, निवेदक आणि तालुका समन्वयक म्हणून अध्यापक संघात सक्रिय कार्यरत आहेत. त्यांच्या लेखन कौशल्यामुळे त्यांनी साहित्य क्षेत्रात विशेष ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या या यशामुळे शिक्षक आणि साहित्य क्षेत्रात आनंद व्यक्त करण्यात आलाय. सत्कार समारंभाला चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष रवी पाटील, कोजिमचे प्रतिनिधी महादेव शिवणगेकर, कार्याध्यक्ष BN Patil, उपाध्यक्ष हणमंत पाऊसकर, खजिनदार वैजू सुतार, तालुका समन्वयक मोहन पाटील, कमलेश कर्णिक, ज्येष्ठ मुख्याध्यापक आणि संघाचे मार्गदर्शक आनंद पाटील आणि प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र शिवणगेकर उपस्थित होते. संजय साबळे यांच्या साहित्य आणि शैक्षणिक योगदानामुळे त्यांचे तालुक्यातील मराठी साहित्य आणि शिक्षण क्षेत्रात विशेष स्थान आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय.